अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने जेऊर पाटोदा या ठिकाणी विविध कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतामध्ये प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रम संपन्न झाले आहे. जेऊर पाटोदा येथील आनंदनगर भागातील महादेव मंदिर या ठिकाणी प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीसाठी जेऊर पाटोद्यातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंदनगर जेऊर पाटोदा या ठिकाणाहून ही मिरवणूक सुरू होऊन राम मंदिर येथे ह्या मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीसाठी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, त्याचबरोबर चैतालीताई काळे या देखील उपस्थित होत्या. यांनी उपस्थित राहून या ठिकाणी महाआरती केली आहे. या प्रसंगी या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ येथील नागरिक भाविकांनी घेतला आहे.
सुंदर मेघश्याम आरती ओवाळू सुंदर मेघश्याम. रत्नजडित माणिक वर्ण काय मुकुटी, रत्नजडित माणिक वर्ण काय मुकुटी, आरती ओवाळू पाऊ जानकी पती, आरती ओवाळू पाऊ जानकी पती. राम श्री राम जय राम जय जय राम, राम श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाऊ सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाऊ सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न दोघ चौऱ्या डाळीची, भरत शत्रुघ्न दोघ चौऱ्या डाळीची, स्वर्गाहून देव पुष्प वृष्टी करीती, स्वर्गाहून देव वृष्टी करीती. राम श्री राम जय राम जय.
आज अयोध्येमध्ये श्रीरामलल्लांचा मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे आणि संपूर्ण देशभर राममय वातावरण निर्माण झालेलं आहे. सगळीकडे रामनामाचा जल्लोष संपूर्ण देशभर या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये देखील घरोघरी, गावोगावी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये रामलल्लांच्या प्रतिष्ठापनेचा आनंद त्या ठिकाणी साजरा करण्यात आला. आज या ठिकाणी देखील कोपरगावमध्ये, त्या जेऊर पाटोदा परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन झालेलं होतं. एक खूप चांगलं लोकांचा सहभाग, नागरिकांचा सहभाग, रामभक्तांचा सहभाग या ठिकाणी मिळाला. सकाळी दहा ते जवळपास बारा सव्वा बारा वाजेपर्यंत एक खूप मोठी शोभायात्रा मिरवणूक या रूपाने झाली. महिलांचा अतिशय उत्कृष्ट असा सहभाग त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर या ठिकाणी आरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम झालेला आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. सर्व गाव आज राममय या ठिकाणी झालेलं दिसलेलं आहे आणि खरोखर हा उत्साह नागरिकांचा स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी दिसला. प्रत्येकजण स्वतःच्या इच्छेनं या संपूर्ण कार्यक्रमामध्ये, संपूर्ण नियोजनामध्ये प्रत्येकाचा उत्स्फूर्तपणे सहभाग झाला. ही अतिशय आनंदाची आणि गौरवाची गोष्ट आहे. प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आणि हिंदूंच्या मनामध्ये राम किती बसलेला आहे, राम किती विराजमान झालेला आहे, हे आज चित्र संपूर्ण देशभर दिसत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. साडेपाच वर्षाचा, सव्वा पाचशे वर्षाचा इतिहास कलंक या आपल्या मातृभूमीवरती जो होता तो मातृभूमीवरचा कलंक पुसला गेला आणि हे मंदिराचं महानिर्माणचं कार्य या ठिकाणी अयोध्या नगरीमध्ये झालं. संपूर्ण देश त्यामुळे आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये आणि गर्वाने सांगतो की होय, मी हिंदू आहे, गर्व से कहो हम हिंदू आहे, अशा प्रकारचं वातावरण झालं. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.